श्रावण महिना हा देवाधिदेव महादेव यांना अत्यंत प्रिय असलेला हा महिना आहे. या महिन्यामध्ये आपण भरपूर प्रमाणामध्ये सेवा करतो, विष्णूंची सेवा करतो, आपल्या स्वामींची सेवा करतो, माता लक्ष्मीची सेवा करतो, अन्नपूर्णा मातेची सेवा करतो. अशा बऱ्याचशा पूजापाठ, मंत्र आपण सर्व काही करत असतो. तर प्रत्येक सणांचं महत्त्व जाणून आपण त्या त्या देवांची पूजा करत असतो. तर बघा, मी नागपंचमी कशा प्रकारे साजरी केलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपण म्हणतो ना की कचरा होऊ नये किंवा सामान अस्तव्यस्त वाटायला नको, अगदी छान दिसायला पाहिजे, तर त्याकरिता आपण कोणत्या गोष्टीचं पालन केलं पाहिजे आणि मी कशाप्रकारे त्या वस्तू ठेवलेल्या आहेत, त्याच्यासाठी काय बनवलेलं आहे, अशी बरीचशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा, नागपंचमी हा असा एक सण आहे की या दिवशी आपल्याला तवा ठेवता येत नाही, तळण करता येत नाही किंवा कापता येत नाही. तर त्याकरता आपण एक दोन दिवसापासूनच तयारीला लागत असतो. तर मी तसंच केलेलं आहे. मला गव्हाची खीर आणि कानोले बनवायचे होते. तर मी आदल्या दिवशी ठेचा बनवून ठेवला होता आणि गव्हाच्या खिरीसाठी गहूसुद्धा पाण्यामध्ये भिजवून ते बांधून ठेवले रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी मिक्सरमध्ये छान अशा प्रकारे बारीक करून घेतले आणि पाखडून त्याचा छान असा बारीकसा रवा तयार केला. त्याचबरोबर मी फोटोसुद्धा रेडी करून ठेवलेला होता, तुम्ही आदल्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. त्याच्यानंतर कुकर घेतला, कुकरमध्ये मी पाणी टाकलं आणि पाण्यामध्ये हा रवा टाकलेला आहे, म्हणजे जाडसर आपण गव्हाचं बारीक केलेलं. त्यानंतर दोन एक सिट्ट्या झाल्या आणि मी काढून घेतलं. काढून झाल्यानंतर ते छान प्रकारे शिजून जातं आणि त्याच्यामध्ये तूप आणि दूध वगैरे टाकून छान असं खिरीचं तयार करायचं. त्याच्यामध्ये आपल्याला सुकामेवा आपण अशा प्रकारे टाकू शकतो, तर मी ते टाकलेलं आहे. आणि बघा, ह्यावेळेस काय झालं, मी रात्री गहू भिजवतल्या म्हणजे बांधून ठेवल्यामुळे अगदी छान रवा तयार झाला आणि खीरसुद्धा अगदी छान वाटली की वाटलीच नाही की ती गव्हाची आहे. आणि देवांसाठी नंतर मी परत वेगळी बनवलेली आहे, कारण टिफिन द्यायचा होता आणि टिफिन देण्यासाठी मला लवकर करावं लागलं. आणि देवांसाठी मात्र मी नंतर गाईच्या दुधापासून बनवलेली खीर तयार केलेली आहे आणि जाडसर अशी खडीसाखर तिचा मी इथे उपयोग केलेला आहे. तर त्यानंतर मी अशा प्रकारे देवांची मांडणी केलेली आहे. आणि बघा, जे काही फोटो बनवला तो फोटो, आणि तांदळापासून अशा प्रकारे नागं तयार केले, त्यांची पिल्लं तयार केली, म्हणजे अख्खं त्यांचं कुटुंब असतं ते. आणि आज बघा केळीच्या पानावर अशा प्रकारे मी नैवेद्य अर्पण केलेलं आहे. बरं का, हे जे पान आहे ना ते मी बऱ्याच दिवसांपासून बनवलेलं आहे आणि काही कधी कधी काय होतं, बाजूला ठेवलं जातं तर लक्षात येत नाही, परंतु आता मी हे वरतीच ठेवलं, म्हटलं आपल्याला हे अशा प्रकारे सणावारांना ठेवता येईल. अगदी सोप्या पद्धतीने ते बनवलेलं आहे. आणि बघा दूध, लाह्या, फुटाणे यांचा आपण नैवेद्य देत असतो आणि दुर्वा मात्र नक्की आपण या श्रावण महिन्यामध्ये अर्पण करायची असते. तर बघा आपल्या बाप्पांना, शिवभगवान यांना तुळशीपत्र चालत नाही, म्हणून आपण पूजेमध्ये नैवेद्यावर दुर्वा अर्पण करत गेल्या पाहिजे आणि ते खरंच चांगलंसुद्धा आहे. तर अशा प्रकारे माझी मांडणी बघू शकता पूजेची मी केलेली आहे. अगदी म्हणजे कलशापासून जी काही शिवपिंडी आहे त्यांचं पूजन सर्व काही केलेलं आहे. तर आता झाडांना छान छान फुलं यायला लागलेली आहेत. त्यामध्ये जास्वंदाचं फूल अत्यंत महत्त्वाचं आहे आपल्या पूजेमध्ये आणि दिशेप्रमाणे आपण जर ठेवलं तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता येत असते. तर अशा प्रकारे आता बघा ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये रेन लिलीलासुद्धा खूप छान फुलं यायला लागतात. तर बघा मी मागच्या एका व्हिडिओमध्ये पूर्ण कटिंग केली होती, त्यानंतर असा हा तिसऱ्यांदा बहर आलेला आहे. तर हे झाड असं पूर्ण छान बहरून जातं फुलांनी. आणि बघा पानं कमी असतात, फुलांचं प्रमाण जास्त असतं याच्यामध्ये सुद्धा. तर ह्या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये रेन लिलीला भरपूर फुलं येत असतात आणि आपल्या गार्डनची शोभा वाढवण्याचं ते काम करत असतात. त्याच्यानंतर हे बघू शकता कर्दळीचं झाड आहे. वाटतं का ते कर्दळीचं झाड आहे, अगदी पानं वेगळ्या प्रकारची आहेत. तर बघा फूल नाही पण पानांनासुद्धा किती सुंदर कलर आहे याचा. तर पानंसुद्धा अशी बघा म्हणजे त्यांच्यावर डिझाईन खूप छान प्रकारे केलेली आहे. ज्यावेळेस आपण सुरुवातीला बघतो तर आपल्याला वाटतं का हे असं वाटतं की शोचं झाड आहे, परंतु हे कर्दळीचं झाड आहे. तर मी हे सुद्धा एक रोप आणलं होतं, त्यापासून आता अशा प्रकारे छान ते झाड तयार झालेलं आहे. काही दिवसांनी जेव्हा फुलं येईल तेव्हा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर बघा अशा प्रकारे जी काही झाडं असतात त्यांना आपण काळजी जर घेतली तर छान छान फुलं आपल्या गार्डनमध्ये आपल्याला बघायला मिळत असतात. तर बघा माझं गार्डन असंच आता छान हिरवंगार झालेलं आहे. सध्या पावसाळा सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे घरची फुलं, घरचे आपण बुकेमध्ये टाकण्यासाठी काही फांद्या अशा प्रकारे आपण सर्व काही करू शकतो. त्यानंतर बघू शकता मी अशा प्रकारे आज गोपद्म रांगोळी तयार केलेली आहे. तर आज म्हणजे अगदी मनाला खूप सुंदर वाटणारी ही रांगोळी तयार झाली आणि मी दुसऱ्या दिवशी उचललेली आहे. त्याच्यानंतर हा बॉक्स बघू शकता.
तर अशा वेगवेगळ्या बॉक्सेसमध्ये मी बऱ्याचशा गोष्टी ठेवत असते, ऑर्गनाईज करून ठेवत असते. आपलं घर सुंदर दिसावं, छान वाटावं म्हणून आपण बऱ्याचशा गोष्टी करतो. तर अशा बॉक्सेसमध्ये मी बऱ्याचशा गोष्टी ठेवते, त्यामध्ये बॉटलसुद्धा ठेवलेले आहेत. तर आता हे खराब झालं होतं तर नवीन तयार करायचं आहे. त्याकरिता मी हा गिफ्ट पेपर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये फेविकॉल आणि कैची अशा बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी घेतल्या. तर फेविकॉलचा मी पाऊच घेतलेला आहे आणि ह्या बरणीमध्ये ते टाकून घेणार आहे, कारण आपल्याला फेविकॉल हा परवडतो. तर कमी खर्चामध्ये जास्त क्वांटिटीमध्ये आपल्याला ते मिळतं, म्हणून अशा प्रकारे आपण पाऊच आणून तो अशा बरणीमध्ये टाकून घ्यायचा आणि आपल्याला हवा त्यावेळेस आपण तो लावू शकतो. तर अशा प्रकारे ते पूर्ण मी बॉक्स आहे त्याच्यामध्ये पेपर लावून घेतला सुरुवातीला, कारण पहिला जो आहे तो खराब झालेला होता आणि साईडने बघू शकता बॉक्सलासुद्धा गिफ्ट पेपर लावून झालेला आहे. तर जे जुने झालेले बॉक्सेस आहेत ते आता नवीन करायला सुरुवात केलेली आहे. सध्या ही कामं मी रात्रीच्या वेळेस करत असते, कारण दिवसा वेळ मिळत नाही. तर बघा हा दुसरा दिवस उगवला तर त्यावेळेस आम्हाला घरभरणीला जायचं होतं. तर गिफ्ट म्हणून काय द्यायचं, तर म्हटलं चला आपण एखादं झाडं देऊया. तर अशा प्रकारे नर्सरीमध्ये आलेली आहे मी आणि या ठिकाणावरून देण्यासाठी तर झाड घेतलंच आणि स्वतःसाठी सुद्धा 2-3 झाडं खरेदी केलेली आहेत. तर आपण पुढे बघूच मी कोणकोणती झाडं आणलेली आहेत. तर बघा आपल्या वास्तूमध्ये आपण अनेक प्रकारची झाडं लावतो, त्याच्यामध्ये काही आपल्याला उपयोगी पडतात, तर काही सुंदर दिसण्यासाठी लावतो, तर काही वास्तूच्या दृष्टीने शुभ असतात. अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं आपण आपल्या घरी लावत असतो. तर बघा मला देण्यासाठी जे झाडं हवं ते मी अशा प्रकारे कुंडीमध्ये आहे, तर हेच मी देणार आहे. तर बघा आपण कोणाकडे जातो तर त्यावेळेस वस्तू देतो किंवा पैसे देतो, तर असं न करता आपण एखादं झाड जरी दिलं तरी ते त्यांच्या घरी लावू शकतात. तर ही सुद्धा आयडिया खूप सुंदर आहे, तुम्हीसुद्धा असं करू शकता. आणि त्याच्यानंतर जास्वंदाची 2 रोपंसुद्धा आणलेली आहेत आणि त्यामध्ये एक असं शो पीस म्हणून फूल आहे, तर ते सुद्धा आणलेलं आहे. तर मी ज्यावेळेस लावेल तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. त्याच्यानंतर त्यांच्या घरी आलो तर आल्यानंतर सर्वप्रथम इथे मी दर्शन घेतलेलं आहे, ते म्हणजे दत्त भगवानांचं बघा इथे आणि स्वामींचा फोटो आहे एकत्रमध्ये. तर अशा प्रकारे त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे आणि हे त्यांचं देवघर आहे. तर बघा आल्यानंतर अशा प्रकारे पूर्ण पूजाविधी बघितली आणि मन अगदी प्रसन्न झालं. मी अगदी कमी शूटिंग केलेलं आहे, जास्त काही केलं नाही. आणि त्याच्यानंतर घरी आली, घरी आल्यानंतर रात्री जेवण वगैरे झाली आणि बघा मी अशा प्रकारे हा बॉक्स घेतलेला आहे तयार करण्यासाठी. तर बघा मी रात्रीच्या प्रहरामध्ये सर्व काही करते सध्या, कारण दिवसभरामध्ये काही ना काही कामं असतात. तर हा आतमधून अगदी छान होता म्हणून याला मधून काही केलं नाही, मात्र बाहेरून पेपर लावलेला आहे. तर बघा अशा प्रकारे बॉक्स आहे तो थोडा खराब झाला होता. तर बघा हे बॉक्सेस जे आहे तर आपण यांच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ठेवू शकतो. तर मी कशा कशामध्ये काय काय ठेवलेलं आहे तुम्हाला सांगेलच नंतर. त्यानंतर हा एक आहे, तर हे फुलं ठेवण्यासाठी बनवलेला आहे. तर चला बघूया आता हा गिफ्ट पेपर आहे. तर अशा प्रकारे मी कटिंग करून घेतलं आणि हे तयार केलेले आहेत. तर तयार करताना तुम्हाला काही दाखवलं नाही एवढं, कारण एवढं शूटिंग करायला खूप वेळ लागतो. तर बघा मी आणखी एक बॉक्स पूर्ण रेडी करणार आहे, म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत.
तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेल मी कशा प्रकारे बनवलेला आहे. तर बघा, छोट्यापासून मोठ्यापासून सर्व काही अशा प्रकारे तयार केलेले आहेत. तर बघा, हे एक पेपर लावल्यामुळे अगदी सुंदर दिसायला लागले. तर आपण ज्यावेळेस बॉक्सेस आणतो आपल्या घरामध्ये वस्तू त्याच्यामध्ये आणि ते बॉक्सेस तसेच ठेवतो आपण, त्याच्यामध्ये वस्तू जर ठेवल्या तर दिसायलाही तेवढे बरोबर वाटत नाही. तर बघा, रांगोळीचे जे बरण्या वगैरे आहेत किंवा रांगोळी आहेत तर याच्यामध्ये मी ठेवत असते. हा एवढा मोठा बॉक्स आहे, त्या बॉक्समध्ये सगळ्या वस्तू माझ्या ठेवता येतात. आता त्याच्यामुळे मी हा तयार केलेला आहे. सेकंड आहे तर त्याच्यामध्ये आपण जे फरशी वगैरे पुसतो किंवा कार वगैरे पुसतो, गाडी म्हणा, इतर गॅस ओटा म्हणा, हे सर्व काही जे कपडे असतात ते ठेवण्यासाठी बनवलेलं आहे. कारण इकडे तिकडे कपडे अस्ताव्यस्त दिसायला नको म्हणून मी हा तयार केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. त्याच्यानंतर हे थर्ड आहे, तर त्याच्यामध्ये बॉटल्स बघा अशा प्रकारे ठेवलेले आहेत. तर अशा सुंदर सुंदर आपण काही बॉक्सेस बनवून आपलं घर डेकोरेट नक्कीच करू शकतो. तर तुम्हाला माझी ही बॉक्सबद्दलची आयडिया कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर पूर्ण डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंटमध्ये तर सांगा, मी नक्कीच तुमच्यासोबत व्हिडिओ बनवून शेअर करेल. तर तुम्हाला माझी आजची आयडिया कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.